चला बघूया की आपली आधुनिक शेती आकाशातून एक नवीन हायटेक रूप कसं धारण करत आहे. एक विचार करा, शेती जो आपला सगळ्यात जुना उद्योग आहे तो आता पूर्णपणे बदलतोय. आणि ह्या बदलामागचं कारण काय? तर ते आहेत ड्रोन्स, म्हणजे मानवरहित हवाई वाहनं. खरं तर हे क्रांतीच आहे. पण प्रश्न हा आहे की असं का होतंय? म्हणजे आजच्या शेतीसमोर अशी कोणती आव्हानं आहेत की ड्रोन इतके महत्वाचे झालेत? तर ड्रोनचं काम नक्की काय आहे? ते शेतकऱ्यांसाठी जणू काही आकाशातले डोळेच आहेत. चला बघूया हे ड्रोन डेटा कसा गोळा करतात आणि शेतकऱ्यांना एक असा नजारा देतात जो त्यांनी आधी कधीच पाहिला नसेल. ड्रोन म्हणजे फक्त उंच उडून शेताचं सर्वेक्षण करणं नाही, तर ते खूप कमी वेळात आणि वारंवार मोठ्या क्षेत्राची पाहणी करू शकतात, जे माणसाला करणं जवळजवळ अशक्य आहे. हे हवाई प्लॅटफॉर्म म्हणजे केवळ उडणारी यंत्र नाहीत, तर पिकांचे डॉक्टरच म्हणा ना. खास सेन्सर्स लावलेले हे ड्रोन्स पिकांच्या आरोग्यावर संपूर्ण हंगामात लक्ष ठेवून असतात. आणि हे काम ते करतात वेगवेगळ्या प्रकारच्या कॅमेऱ्यांनी, म्हणजे RGB, multispectral आणि थर्मल कॅमेरे. या प्रत्येक कॅमेऱ्याची खासियत अशी आहे की तो प्रकाशाचं विश्लेषण वेगळ्या पद्धतीने करतो. आणि यामुळे होतं काय की ज्या गोष्टी आपल्या साध्या डोळ्यांना दिसत नाहीत त्या समस्याही समोर येतात. म्हणजे पिकांवरचा ताण, पोषक तत्वांची कमतरता किंवा कुठल्या किडीचा प्रादुर्भाव झालाय का, हे सगळं समस्या वाढण्याआधीच कळतं. कसं? तर हे सेन्सर्स झाडांच्या पानांवरून परावर्तित होणाऱ्या प्रकाशाचं विश्लेषण करतात आणि अगदी सुरुवातीच्या टप्प्यातच प्रॉब्लेम ओळखतात. याचा थेट फायदा म्हणजे शेतकरी वेळेवर उपाय करू शकतात, ज्यामुळे पीक आणि पैसा दोन्ही वाचतं. आणि ह्याच कामासाठी एक खूप महत्त्वाचं साधन वापरले जातं, NDVI. आता हे NDVI म्हणजे काय? तर सोप्या भाषेत हा एक प्रकारचा हेल्थ रिपोर्ट आहे, पण माणसाचा नाही, तर संपूर्ण शेताचा.
हे मोजण्याची एक पद्धत आहे. निरोगी झाडं नियर इन्फ्रारेड प्रकाश परावर्तित करतात आणि प्रकाश संश्लेषणासाठी लाल प्रकाश शोषून घेतात. तर NDVI याच दोन प्रकारच्या प्रकाशांमधला फरक मोजतं आणि त्यावरून पिकाचं आरोग्य ठरवतं.
तर या सगळ्या कॅमेऱ्यांच्या मागे काय असतं? तर अत्यंत प्रगत सेन्सर्स. हे सेन्सर्स प्रकाशाला पकडून त्याला डेटामध्ये बदलतात आणि हाच डेटा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरतो. याच तंत्रज्ञानामुळे हे सगळे शक्य होतं.
बरं, आतापर्यंत आपण पाहिलं की डेटा कसा गोळा होतो. पण फक्त डेटा गोळा करून काय उपयोग? खरा महत्त्वाचा भाग तर पुढे आहे. ह्या माहितीचा वापर नक्की कसा होतो? ही पूर्ण प्रक्रिया एकदम ठरलेली आहे. पहिलं, ड्रोन आकाशातून फोटो काढतो, मग एक सॉफ्टवेअर त्या डेटाचं विश्लेषण करून शेताचा एक हेल्थ मॅप तयार करतं. या मॅपमुळे शेतातला नेमका कुठला भाग आजारी आहे हे कळतं. आणि मग येतात ॲक्च्युएटर ड्रोन्स, म्हणजे फवारणी करणारे ड्रोन्स, जे बरोबर त्या ठराविक जागेवर जाऊनच औषध फवारतात. म्हणजे पाहणी करण्यापासून ते थेट उपाय करण्यापर्यंतची ही एक सलग आणि अचूक पद्धत आहे.
आणि विचार करा, हे किती फायद्याचं आहे. हे ड्रोन्स कीटकनाशकं, तणनाशकं किंवा खतं अगदी अचूकपणे फवारतात. विशेषतः ऊस किंवा कापसासारख्या उंच पिकांसाठी किंवा जिथे चिखलामुळे ट्रॅक्टरसारखी वाहनं जाऊ शकत नाहीत, तिथे तर हे तंत्रज्ञान म्हणजे एक वरदानच आहे.
आणि याचे परिणाम तर थक्क करणारे आहेत. बघा, पारंपरिक फवारणी आणि ड्रोनने केलेली अचूक फवारणी यात रसायनांच्या वापरात किती मोठा फरक आहे. ड्रोनमुळे रसायनांचा अनावश्यक वापर टाळला जातो, म्हणजे शेतकऱ्याचा खर्च तर वाचतोच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाची होणारी हानीसुद्धा कमी होते.
ठीक आहे, तर आता थोडं मोठ्या दृष्टिकोनातून बघूया. हे सगळं तंत्रज्ञान एकत्र येऊन एक अधिक स्मार्ट आणि टिकाऊ शेती व्यवस्था कशी तयार करतंय ते समजून घेऊया.
हे फक्त ड्रोनपुरतं मर्यादित नाहीये. ही एक संपूर्ण इकोसिस्टम आहे, जिथे प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली आहे आणि याचा परिणाम सर्वच पातळ्यांवर दिसतो. पिकांचं उत्पादन वाढतं, संसाधनांचा वापर योग्य प्रकारे होतो आणि मजुरीचा खर्चही कमी होतो.
याचे फायदे एकदम स्पष्ट आहेत. एक, पीक उत्पादन वाढतं. दोन, पाणी आणि खतांसारख्या संसाधनांचा योग्य वापर होतो. ऑटोमेशनमुळे मजुरी कमी लागते, पर्यावरणही सुरक्षित राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेटावर आधारित निर्णय घेता येतात, ज्यामुळे आर्थिक फायदाही होतो. एवढंच नाही तर पेरणीच्या आधीसुद्धा ड्रोन खूप कामाला येतात. ते शेताचे 3D नकाशे बनवतात, ज्यामुळे जमिनीतला ओलावा, जमिनीचा उंच सखलपणा आणि पाण्याचा निचरा होण्यात काही अडचण आहे का, या सगळ्याचं विश्लेषण करता येतं. म्हणजे अगदी हंगामाच्या सुरुवातीपासूनच प्लॅनिंग पक्कं करता येतं.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ड्रोन एकटेच काम करत नाहीत. ते एका मोठ्या मॉनिटरिंग सिस्टमचा एक महत्त्वाचा भाग आहेत. या सिस्टीममध्ये जमिनीतले सेन्सर्स, सॅटेलाइट्स आणि शक्तिशाली डेटा ॲनालिसिस टूल्स यांचाही समावेश असतो. हे सगळं मिळून शेतकऱ्याला आपल्या शेताचं एक परिपूर्ण आणि अचूक चित्र मिळवून देतं.
थोडक्यात काय, तर ड्रोनच्या वापरामुळे शेतकऱ्याचा वेळ, मेहनत आणि पैसा ह्या तिन्ही गोष्टींची मोठी बचत होते आणि त्याचवेळी उत्पादकता आणि टिकाऊपणा दोन्ही वाढतात. म्हणजे एकंदरीत आपण एका अधिक स्मार्ट आणि जलद प्रतिसाद देणाऱ्या शेती व्यवस्थेकडे वाटचाल करत आहोत.
पण आता एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, जसजसं हे तंत्रज्ञान अजून प्रगत होत जाईल, तसतसं आकाशातून मिळणारा हा डेटा आपल्या ताटातल्या अन्नाचं रूप कसे बदलेल? विचार करा, पुढच्या 10 वर्षातलं शेत खऱ्या अर्थाने कसं दिसत असेल?